मित्रांनो, आज आपण जाणार आहे शहागड इथे गणपतीचे स्टॉल एक्सप्लोअर करण्यासाठी आणि तिथं आपण त्यांना विचारणार आहे प्राइस किती आहे, याची प्राइस किती लोक तुम्ही देऊ शकताय गणपती आणि गणपतीचे पूर्ण डिटेल्स. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण गणपती पाहायला मिळणार आहे. तर हे व्हिडिओ शेवट लोक बघा मित्रांनो.
आपण आलेलो आहे आता शहागडला. तर आपलं काम आहे तेवढं करू आणि मस्तपैकी गणपती बाप्पाचे व्हिडिओ काढू. तर चला जरशी गाडीची किंवा या हायवेची तुम्हाला शूटिंग दाखवतो मस्तपैकी, तुम्ही एन्जॉय करा या व्ह्यूला. आणि आज मस्त आभाळ आलेलं आहे, त्याच्यासाठी मस्तपैकी भारी वातावरण झालेलं आहे. तुम्ही याला व्ह्यू हे चेक करा पूर्ण हे रस्त्याचा. सनम तेरी कसम.
हा तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या पूर्ण नवीन व्लॉगमध्ये. तर आपण आलेलो आहे ह्या शहागडच्या ह्या ठिकाणाबद्दल. तर इथं गणपती बाप्पा तयार करतात मित्रांनो. तर यांनी ही कलाकृती केलेली आहे. तर यांना आपण विचारू गणपती बाप्पा म्हणजे यांच्याकडे कोणचे कोणचे अवेलेबल आहे, कोणचे कोणचे सोल्ड आहे, तर मग पाहू आपण. तर तुमच्याकडे कोणचे कोणचे
ह्यो लालबाग आहे, भस्मावाली आहे, दगडूशेठ आहे, सगळे भेटतील आपल्याला.
दगडूशेठ पूर्ण भेटते आणि आता सध्या कोणचे कोणचे अवेलेबल आहे आणि त्याची प्राइस काय आहे ते सांगा आम्हाला.
हे हे 4,500 रुपये, हे 4,000 रुपये.
याची का? याची 4000 आणि तिची 4500. यांचं नाव काय आहे म्हणजे?
लालबाग.
हे लालबाग आहे आणि ती
तो भस्मावाला आहे.
मग काही कमी जास्त होईल का याच्यात?
होईल ना.
कमी जास्त होईल. तर मित्रांनो तुम्हाला जर याच्यात आणि ते कोणतं आहे
तो याच्यावरला फुलावरला.
तिची काय प्राइस आहे?
हे 4,000 रुपये.
ती पण 4000 रुपये प्राइस आहे मित्रांनो. 4.5, 4, 4. तर तुम्हाला याच्यातला कोणता आवडतो ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि यांचा नंबर पण देईन मी खाली, तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर यांच्याशी संवाद साधवा, कारण की हे नंतर विकून जाते. तर त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला जे आवडतो ते
लवकर बघ, बुकिंग केली म्हणजे तुम्हाला ताण नाही, आम्हाला ताण नाही.
हा मग ते लवकर केली का ते तुमचं बी हे होतं.
तेच ना.
मग कसं तुम्हाला जो तुमच्या आवडीचा आहे तो तुम्हाला भेटून जाईल.
हा.
तर अजून कोणचे आहे तुमच्याकडं?
4 फुट आहे.
हे किती आहे?
4 फुटाचे.
हे 4 फुटाचे आहे. याची प्राइस काय आहे
याचे 12,000 रुपये.
आणि याचं नाव काय आहे?
हे दगडूशेठ आहे, लालबाग आहे.
हे बघ,
ते काय काम नाव नाही सांगता का?
याचे कमी जास्त होऊन जाईल समजा. ते आता ते म्हणायला एवढी आहे तर कमी जास्त होऊन जाईल. आणि अजून हे लहान आले, याचं काही बद्दल याच्याबद्दल पण सांगा आम्हाला.
हे 1 फुटाची आहे.
हे घरी बसायसाठी का लहान मंडळ समजा लहान लेकराचे?
हे घरी बसण्यासाठी.
तर हे पूर्ण असे गणपती बाप्पा आहे तिथं. यांची काय प्राइस असेल हे समजा हे लहान?
याचे 500 रुपये, ते 600 रुपये.
हे 500 600 आणि हे झाले
हे 450 रुपये.
450. आणि ते खालचे लय भारी आहेत
ते 1000 रुपयाला.
ते का? आणि ह्यो वाला हे दोन
ते 2,500चे.
हे 2500.
तर या अशी पूर्ण गणपती इथं. तुमचा पत्ता सांगा बरं.
शहागड, रामनगर.
शहागड रामनगर. तुमचं नाव काय?
दत्ता राजेंद्र चित्रे.
दत्ता राजेंद्र चित्री, शहागड.
शहागड.
तर यांचा नंबर मी तुम्हाला देईन, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तर हे दाखव. हे बघा, हे छोटाले घरामध्ये तुम्हाला म्हणजे घरामध्ये तुम्ही बसू शकता. हे लहान आले आणि लहान समजा सारी पूर्ण घरासाठी बांधलेली. आणि हे जे आहे का याला कलर ते द्यायचा बाकी, याला कोणचा कलर द्यायचा ना समजा
हे असं ना.
त्याचं काही असं फोटो बिटो असते का?
नाही, आज सध्या जेव्हा आमच्या मनात येते त्या हिशोबाने करतो आम्ही पहिले.
त्या हिशोबाने समजा करतात. तर हे मग तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला तुमच्या संग तेव्हाच तुम्ही फोटो बिटो टाकू शकता. तर मग हे तुम्हाला जर याच्यातला कोणती याच्यातली डिझाईन काही आवडली असेल तर तुम्ही हे यांना कॉन्टॅक्ट करू शकता समजा.
कॉन्टॅक्ट करू शकता.
तर हे सारे गणपती बाप्पा आहे तिथं. असे एवढेच आहे तुमच्याकडे का अजून?
मोठं नाही, एवढीच आहे. 6 फूट.
यांच्याकडं लहान हेच नाही तर मोठाले पण गणपती बाप्पा आहेत. तर हे बघा, हे पूर्ण त्यांच्याकडे आणि ते तिकडं पण आहे. तर मोठाल्या मंडळासाठी पण यांच्याकडं अवेलेबल आहेत. हे इकलेले तर नाही ना?
नाही नाही, 6 फूट आहे.
आता तुम्हाला आता हे सध्या तयार नाही आहेत, तर तयार झाल्यावर पण आपण एक शॉट घेऊया याचा. तर हे किती आहे?
6 फूट.
6 फूट. आणि याची प्राइस 20 साऱ्यांची म्हणजे 20,000 एक.
20,000.
याच्यातला कोणता बी घ्या मित्रांनो, हे 3 आणि हे 2 20,000 रुपयात तुम्हाला मिळून जाईल. काकांकडे तुम्हाला इतके सारे गणपती पाहायला मिळतील. तर तुम्हाला जर याच्यातला कोणता बी आवडला तर लवकरात लवकर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर काका धन्यवाद व्हिडिओ काढून दिल्याबद्दल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, एक चांगलीशी गणपती बाप्पा मोरया म्हणून एक कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला जर कोणता बी गणपती बाप्पा आवडले असेल त्या व्हिडिओमधले तर तुम्ही लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, नाही तर तो गणपती सोल्ड होऊन जाईल. आणि शहागडला या, रामनगर, शहागड ना रामनगर तिथं या. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा यार.